नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे नगरदक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार ओबीसी बहुजन पार्टीचे गोरख दशरथ आळेकर यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हटले की ओबीसी समाज मला या निवडणुकीत मताधिक्य देईल आणि अहमदनगरचा प्रथम ओ बी सी समाजाचा खासदार म्हणून मला संधी देणार यात काहीच शंका नाही तेरा तारखेला अनुक्रमांक नंबर पंधरा समोरील सरळ तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने विजयी करण्याची विनंती आळेकर यांनी आज रोजी पत्रकार परिषदेमध्ये केली नमस्कार मी गोरखदसर ताळेकर अहिल्यानगर सदोतीसमधून लोकसेवेची उमेदवारी करत आहे माझा अनुक्रमांक नंबर आहे पंधरा माझं चिन्ह आहे तुतारी माझी जी तुतारी आहे ती सरळ तुतारी आहे सरळ माणसाची सरळ तुतारी आहे आता मित्रांनो ही लोकसभा मी निवडणूक करत आहे की ओबीसी बहुजन पार्टीकडून ही उमेदवारी करत आहे ही उमेदवारी करत असताना लोकसभा मतदारसंघातील जे प्रश्न आहेत ते प्रश्न जर पाहता आतापर्यंत प्रस्थापितांनी त्या प्रश्नाला बगल दिले आहे ते प्रश्न सोडू सोडवणूक करण्याऐवजी त्या प्रश्नात वाढ करण्याचं काम त्या प्रस्ता प्रस्थापितांनी केलं आहे आमचे धनगर बांधव की त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पालकमंत्र्याला निवेदन द्यायला गेले होते आणि निवेदन देत असताना त्या पालकमंत्र्याला म्हणजे जे त्यावेळेस सोलापूरचे पालकमंत्री होते विखे साहेब त्या ठिकाणी ते निवेदन देत असताना त्यांनी ते भंडारा त्यांच्या अंगावर किंवा त्यांना भंडारा लावण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी त्यांचे सुरक्षा रक्षक आणि विखे कुटुंबाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या धनगर बांधवाला गुरा ढोरासारखं मारलं आमच्या पंढरपूरमधील एक तुळसी गाव आहे ते गावाचं नाव माहीत नाही पण एक ते गाव आहे त्या गावामध्ये माळी समाजाचा अपंग मुलगा त्या ठिकाणी एक मराठा लाख मराठा ज्या व्यक्ती घोषणा चालू होती त्या ठिकाणी ते उभा होता तिथे काय बोलता बोलता काहीतरी बोलला असन त्या राग त्या मराठा समाज बांधवांना आला आणि त्या मुलाला त्या मुलाला त्या ठिकाणी त्याचा खून करण्यात आला आणि ती फाशी दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला तिची सुद्धा सी आय डी चौकशी चालू आहे आमचे नावी बांधव असतील त्यांची घरं जाळली त्यांच्या गुरांचे जे वैरण असते जे चारा असतो तो चारा जाळण्यात आला त्यांचे गुरं सोडून देण्यात आली त्यांच्यावर अमानुषपणे अत्याचार करण्यात आला असा अनेक प्रकार आमच्या बांधवांच्या बाबतीत घडला आहे आमचे पंकजताई मुंडे ओबीसी भाजपचे नेते आहेत ते ज्यावेळेस लोकसभा लढवत आहेत त्या टायमाला त्यांना प्रचार जे मराठा समाज दारात गेले असतात त्यांना ते त्या ठिकाणून हाकलून लावण्यात आला आहे प्रकाशांना शेंडगे जे सांगलीमधून उमेदवार करत आहेत त्यांच्या गाडीवर शाई फेकली त्यांच्या गाडीवर चिठ्ठी लिहून टाकली की तुम्ही शांत राहा म्हणून ओबीसीचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब नाशिक मधून उमेदवारी करणार होते नाशिक मधून ज्या उमेदवारी करणार आहेत हे कळताच त्या ठिकाणचा जो मराठा बांधव आहे त्यांनी बोर्ड लावले भुजबळ साहेबांच्या उमेदवारीला तीव्र असा विरोध केला पर्यायानं भुजबळ साहेबांनी या उमेदवारीतून माघारी घेतली की बाबा करायलाच नको आपला जर आपल्यामुळे जर दोन समाजमध्ये द्वेष तयार होत असेल तर ही निवडणूक न केलेली बरी अशा पद्धतीनं साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी माघार घेण्यास प्रवृत्त करणारा हा समाज आहे आजपर्यंत ओबीसी समाजानं या समाजाला भरगुच्च असं मतदान केलं आहे या समाजाला सगळे पद मिळवून द्यायचं काम ओबीसीने केलं आहे परंतु आज हा प्रस्थापित मराठा समाज आहे हा ओबीसीच्या मुळावर उठला आहे आणि आज ओबीसी नेत्यांना एक एका ओबीसी नेत्याला टार्गेट केलं जात आहे त्यामुळं माझी जी उमेदवारी आहे हे ओबीसीचा आरक्षणाचं रक्षण करण्यासाठी माझी उमेदवारी आहे ही माझी जी उमेदवार आहे हे ओबीसीना संरक्षण देण्याची उमेदवार आहे आणि माझी उमेदवार जी आहे ओबीसी मध्ये जे बनावट कोणबी तुम्ही घुसवण्याचा प्रयत्न करत आहेत ते बनावट कुंबींच जे प्रमाणपत्र आहे ते रद्द करण्यासाठी माझी उमेदवार आहे त्यामुळे या येणाऱ्या कालावधीमध्ये हो तेरा तारखेला सगळा ओबीसी बांधव सगळा धनगर बांधव सगळा वंदारी बांधव हा माझ्याबरोबर आल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या चार तारखेला मी गुलाल घेतल्याशिवाय थांबणार नाही प्रतिनिधी आजार सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला ला सबस्क्राईब करा